लग्नाला जाऊन आलो आणि लगेच आपले काम सुरू झालंय. काय हो, ऊस लावायचा आहे खैरनार सरांना ना, ऊस लावायचा आहे. चला तर बघूया कसं लावतायत ते. जायचे दिवस जवळ आलेले आहेत, म्हणजे ना उद्या शक्यतो उद्या तर आम्ही जाणार असं म्हणजे ठरलेलं आहे. तर माझी आवरावरी पण चाललेली आहे, तुम्हाला दाखवते. सकाळी जायच्या आधी ना मी हे डबे होते ना ते धुवून घेतले होते, कारण हे एकत्र जमा करून ठेवून द्यायचे आहेत. आले बरं का मी. हे छोट्याशाला मोर फुट.
चल, मोटर चालू केली मी नंतर.
हो हो हो, केळीमध्ये.
अरे ह्याला लावू का असं? असा लावू का? आणि एक असा लावून टाकतो.
मला मी सांगू का तुम्हाला?
याला डोळे येत नाही. हा एक डोळा आणि हा एक डोळा येईल.
हां.
असा लावूया, असं बघूया. हा एक डोळा आहे.
माझ्या भाच्याने ना ऊस आणले होते खाण्यासाठी खैरनार सरांना, तर ते डोळे डोळे असलेले जेवढे होते ना तेवढेसे तुकडे करून करून खैरनार सरांनी आता ऊस लावून दिलेले आहे. म्हणजे ना 5-6 ऊस लावलेले आहेत आता बरं का.
आहे. एक या आडव्याला लावून टाकू ना मग. काहीच लावा.
ऊसाचे टिपरे लावून झालेले आहेत आणि हे बघा मस्त असा परिसर झाला आहे. अगदी छोटे छोटे कंद होते केळीचे, पण केळी पण खूप मोठ्या झाल्या आता. आणि येतं सगळं आहे बरं का खरंच. अजून घेऊन आले ते आणि त्यांनी लावून दिले. म्हणे माझे नातू येतील ना तर तोपर्यंत म्हणजे जसे वाढून जातील ना 5-6 महिन्यामध्ये. आता तर लगेच तर नाही वाढणार जरी ते आले सुट्ट्यांमध्ये, पण जर पाणी वगैरे व्यवस्थित राहिलं तर होऊन जातील ना 7-8 महिन्यात. त्यांची आवड ते खूप अगदी व्यवस्थित जोपासतात बरं का. आणि हे बघा चालूच राहतं त्यांचं, काही ना काही काही ना काही उद्योग दिवसभर करत राहतात. चला मग आता तुम्ही पाणी देताय, बारे भरताय.
हो, येस, मी पाणी देऊन घेतो.
मी आता ना मस्त लाडू बनवून घेते.
चालेल चालेल, तुम्ही आवरा.
खैरनार सरांसाठी आता लाडू बनवायचे आहेत, कारण जायचंय ना नाशिकला. चला
येस.
चला म्हटलं आता पहिले ना चहा पिऊन घेते आणि मग लाडू करते, कारण ना मग नंतर तो पसारा होईल, सगळं आवरायचं आणि चहा केव्हा घ्यायचा. खैरनार सर काढा पितात पण मी तुळस टाकायचंच विसरली आणि चहा गाळला गेला होता, कारण ते ब्लॅक टी पितात ना.
हे टाकलं का?
चला म्हटलं जाऊ द्या, झालेला आहे आता घ्या पिऊन म्हटलं आजच्या दिवस. आणि मध्ये ना थोडी लाईट पण गेली होती, मग त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं आता तुम्ही घेऊन घ्या ना, परत परत म्हटलं गरम करावा लागतो ना चहा, मग असं चहा झाला आहे. पण ना संध्याकाळची कामं म्हणजे 4 नंतरची कामं असतात ना, कपडे वाळलेले असतात, ते धुणं काढायचं, घड्या घालायचं, झाडझूड करायची. तर म्हटलं चला आता ते त्यांचे त्यांचे ना बारे धरतील, मग आपण आपलं आपलं कामं चालू ठेवायचे म्हटलं.
त्या तिथे बसायला बघूया म्हटलं आता.
सकाळी ना अगदी लवकर आवरून धुणं म्हणजे धुवून वगैरे गेली होती, पण काढायचं राहून गेलेलं, कारण धुणं कसं आहे गेल्यामुळे काय झालं थोडं यायला पण उशीर झाला, तसे वाळून जातात लवकर. बाहेर मोकळी जागा आहे, ऊन भरपूर आहे आणि कसं आहे मोकळं हवा मोकळं वातावरण, त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टी अगदी पटकन होतात तिथे गावाकडे. चला आता बोलत बोलत घड्या घालून झालेल्या आहेत आणि कपाटात ठेवून देते पटकन, म्हणजे मग थोडं कुठे गेलं आलं की काम राहून जातं ना. तर आता भांडी पण लावायची राहिलेली आहेत, कपडे झालेले आहेत, आवरून चहा झाला, भांडी पण लावून घेते, म्हणजे मग कसं एक एक कामाचं मोकळीक झाली ना बरं पडतं. मी मग अशीच म्हणाले की मी सकाळी ना आवरून गेलेली होती, तर आता हे सगळे वाळून झालेले आहेत, सगळे ठेवून देईल आणि जे जे वस्तू भरायच्या असतील तेवढ्या भरून घेईल. मला सोडवायला येतील ना मग, त्यामुळे 2-3 दिवस गॅप जाईल. तर पाणी म्हणे आता पहिले ना बारे भरून घेतो, म्हणजे सगळ्या झाडांना पाणी टाकून घेतो म्हणे. आणि तिकडे आंबे आहेत ना अजून दुसऱ्या शेतात, तिथे पण मग बारे धरायला जावं लागेल त्यांना. चला आता भांडी ठेवून देते. हा डबा आहे बाजरीच्या पिठाचा, पण आता बाजरीचं पीठ नाही आहे आणि आहे उरलेलं तर ते मी सोबत घेऊन जाईल. आणि ह्या डब्यामध्ये मात्र ना जेवढे आपले प्लॅस्टिक वगैरे डबे असतील ना तेवढे ठेवून घेईल. हे बोंबील आहेत ना मग कसं गॅसवर भाजून घेता येतात ना, आणि टपरवेअरमध्ये ठेवलं ना तर अगदी व्यवस्थित राहतात, खराब नाही होत. झिंगे आहेत, बोंबील आहेत, थोडे सोडे पण आहेत, सगळंच एकत्र एका डब्यामध्ये ठेवते.
तर आता मी तुम्हाला सांगते की मी हे असं का लावलेलं आहे. आता हे बघा, वरती जे आहेत ना चहा साखर सगळं एकाच ठिकाणी ठेवते, कॉफीच्या पुड्या पण. आणि इकडे आहे तांदूळ, दोघं तांदूळ आणि डाळ, म्हणजे इंद्रायणी तांदूळ आणि कोलम तांदूळ, दोघं तांदूळ आहेत. आणि ही डाळ जवळ आहे, म्हणजे जर कधी खिचडी करायची असली खैरनार सरांना तर हे जवळ असलं पाहिजे म्हटलं, म्हणून मग ते एका लाईनीत ठेवलेलं आहे. आणि त्याच्याजवळच सोयाबीन पण ठेवलेलं आहे बघा इथे, म्हणजे खिचडीत ना त्यांना सोयाबीन खूप आवडतात. आणि थोडे दिवस आता काढू, आमचं जेव्हा स्वतःचं घर मिळेल ना पुण्यामध्ये तेव्हा ते नक्की येणार आहेत, कारण ना मग तरी पण ते शेतीकडेच लक्ष देतील, त्यांना इथेच करमतं. आणि बाळासाठी मला जावं लागतं, अजून लहान आहे ना बाळ, तर असो. इथे आहे बघा वडे साईडला ठेवलेले आहेत, बोंबील, कधी बोंबील भाजून खाऊशी वाटलं तर, आणि डबा तर चांगलाच मिळतो त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि इथे आहेत उपवासाचे पापड आणि इकडे उडीद पापड, नागली पापड असं आहे. आणि इथे तिखट, मसाला, हळद आणि मीठ अगदी एका लाईनीत ठेवलेलं आहे. आणि थोड्याशा ओवा पण ठेवलेल्या आहेत, कधी वाटलं की बा आता खायचं आहे तसं मी बडीशोप करून जाते त्यांना, पण ह्या थोड्याशा ओवा ना मला पण कधी आली ना अचानक म्हटलं कधी थालीपीठ करायचे असले ना तर पटकन मिळायला पाहिजे म्हणून एवढ्या ओवा मी इथे ठेवलेल्या आहेत. आणि बाकी सगळं मी कोठ्यांमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे, सगळे टपरवेअरचे डबे भरलेले आहेत. आणि हे मीठ, मसाल्याचा डबा, खूप काही आवरलेलं नाही आहे पण साधं साधंच आहे अगदी. आणि हे आहे दाण्याचं कूट केलेलं होतं मी ते, हे माझं पनीर फूल, इथे आहेत पोहे आणि हे पनीर फूल. तर असं म्हणजे ना एकात दुसरं पूरक असं पटकन सापडेल असं त्यांच्यासाठी ठेवून जाते. लाडू करायचे आहेत, लाडूंची थोडी तयारी करते. पहिले सुरुवातीला गूळ मात्र चिरून घेते, गूळ चिरला ना मग पटकन लाडूच्या बाकीचं सामान पटकन होतं तयार.
गूळ किसून घेते. आणि काल ना मी खोबरं आणि खारीक तयार करून घेतली होती, खोबरं किसून ठेवलं होतं आणि खारीक पण अशी दळून ठेवलेली होती. आणि मेथीचं पीठ जे आहे ना ते रेडीमेड मात्र आणलं होतं बरं का थोडंसं, तर ते ना तुपात भिजवून ठेवलेलं होतं एक वाटीभर, म्हणजे जवळजवळ आतपाव पावडर आणली होती मेथी पावडर. आणि आता सगळे वस्तू ना भाजून घेते, थोडे थोडे अशा भाजते, खूप जास्त काळपट नाही करायचं, फक्त असं थोडा क्रंचीपणा आला पाहिजे एवढंच मस्त भाजायचं. आदल्या दिवशी अशी तयारी करून ठेवली ना म्हणजे मग पटकन होतं. फक्त गूळ मात्र मी चिरला नव्हता, तो ना आता ह्या दिवसाचा ना पातळ पातळच होत जातो. आणि थोडा चिक्कीचा गूळ होता माझ्याकडे, सुरुवातीला पावडर होतं, पावडरचे मी तिळाचे लाडू केले होते, पावडरच्या गुळाचे थोडेसे काळपट झाले होते, व्हिडिओ आपल्या सरलाच किचनला आहे, पण मस्त खुसखुशीत झाले होते. तर बघा आता खारीक पण अशी मस्त भाजून घेतली. हे दोन्ही पावडर करून ठेवल्या ना म्हणजे ना लाडू करायला अगदी पटकन होतं, यांना जरा जास्त वेळ लागतो. तर आता डिंक पण तळून घेते. चला खारी खोबरं डिंक पण तळून झालेलं आहे. आता ड्रायफ्रूट्स मात्र थोडेसे असे शॅलो फ्राय करून घेते. उरलेलं जेवढं तूप होतं ना डिंक तळायला तूप घातलं त्याच तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स काढून घेतले. म्हणजे कसं आहे दीड दीड पाव होतं, मी थोडं थोडं काढून ठेवलं आहे वस्तू कशातल्या, खारीकमधल्या आणि खोबऱ्यामधल्या बरं का थोडंसं. आणि ड्रायफ्रूट्स मात्र ना सव्वाशे सव्वाशे ग्रॅम सगळं घेतलेलं आहे. म्हणजे गोडंबी घेतली, काजू आणि बदाम, आणि डिंक मात्र 125 ग्रॅमच घेतलेला आहे. थोडा जास्त घेतला असताना आता अजून छान लागतात, पण तेवढाच आणला गेला आणि एकदा लिहिलं गेलं का इकडे पण लांब जावं लागतं दुकानांवर, त्यामुळे मग परत परत मग माणसाला परत परत पाठवायचं म्हटलं जाऊ द्या आता तेवढं टाकूनच करून घेते. डिंक दळून झालेला आहे, सर्व जिन्नस दळून झाले. ड्रायफ्रूट्स मात्र ना थोडेसे जाडे भरडे दळले, ते छान असे दाताखाली आले का मस्त लागतात. आता इथे हे वाडगं भर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनात म्हणाल ना तर पावशेर पीठ आहे हे, ते पण चांगलं असं मंद आचेवर भरपूर तूप घालून भाजून घ्यायचं. हा माझा गॅसची जी फ्लेम आहे ना ही थोडीशी मंदच आहे, ॲक्च्युली हा खूप लहान म्हणजे चालतो, त्याच्यामुळे याच्यावरच म्हटलं भाजलं सगळ्या जिन्नस. तर चला पीठ पण मस्त असं छान भाजून झालं आहे आणि संध्याकाळ आता होत आलेली आहे.
सगळं आता चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आणि थोडं हाताने पण चोळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या जिन्नस एकमेकाला लागून आणि चवीला पण छान लागतं. मग करता कढई पण धुवून आणली, कारण ना खूप काळपट होऊन जाईल म्हटलं गूळ टाकल्यावर, गूळ जळून जाईल ना मग, त्याच्यामुळे मग कढई स्वच्छ केली आणि नंतर त्याच्यात गूळ म्हटलं विरघळून घेऊ. विरघळायचे म्हणजे मला ना इथे पाक नाही करायचा गुळाचा, जस्ट गूळ ना विरघळून घ्यायचा आहे. आता तूप घातलेलं आहे इथे, एवढ्या सगळ्या साहित्याला मी पावशेर ते 1.5 पावशेर तूप वापरलेलं आहे. आणि आता हा गूळ टाकते, गूळ चांगला विरघळते आणि त्याच्यामध्येच घालायचे आपल्याला मेथी पावडर, जी आदल्या दिवशी मी तुपात भिजवली होती, म्हणजे वाटीभर पीठ होतं तर त्याला मी एक वाटीभर तूप घातलं होतं भिजवायला रात्री. हे बघा मस्त अशी भिजून झालेली आहे. आणि गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, याला आपल्याला अजिबात म्हणजे भाजायची नाही काही नाही, फक्त त्यातलं तूप चांगलं विरघळून जाईल ह्या गुळामध्ये, गरम गुळामध्ये तूप विरघळून जाईल आणि मेथीचा पण थोडासा कडवटपणा कमी होईल. आणि लगेचच असा गॅस ना अगदी 2 मिनिटात गॅस बंद करायचा. बघू शकता फक्त असं वितळून घेतलंय मी, झालं. अशी जर तुम्ही तुपात मेथीची पावडर जर भिजवली ना रात्रभर, अजिबात कडू लागत नाहीत लाडू. आणि कसं आहे मेथी पावडर खाल्ल्याने कसं आहे कॅल्शियम पण म्हणजे वाढतं शरीरातलं, तसंच उष्णता निर्माण होते आणि केसांची पण वाढ चांगली होते, म्हणजे स्त्रियांना खायला. <laughs> चला आता मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता लाडू बांधायला घेते, पण त्याआधी ना सर्व चोळून घेते, ते पूर्ण साहित्य एकदम अगदी एकजीव करून आणि एका बाजूला असं करून ठेवायचं आणि थोडंसं असं दाबून ठेवायचं, म्हणजे ना ते गार नाही पडत आणि लाडू वळायलाही चांगलं राहतं. शेवटपर्यंत लाडू पटकन असा वळला जातो. तर बघा अशा पद्धतीने मस्त असे लाडू आता वळून होत आहेत आपले.
आपले मस्त लाडू तयार झालेले आहेत, डिंकाचे लाडू, मेथी डिंक लाडू. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपलं ब्लॉगिंगचं असून पण म्हटलं छान अशी रेसिपी आपल्याला शेअर करूया. तसं सरलास किचनवर आपल्या भरपूर लाडूंच्या रेसिपी गेल्या महिन्यातच टाकून झालेल्या आहेत, पण हे ना खैरनार सरांसाठी
केले मी. सगळं झाल्यावर किचन ओटा वगैरे आवरून घेतला आणि जेवढी भांडी जमा झाली ना तेवढी आता धुवून घेते. आम्हाला ना आज जेवण येणार आहे, आमची जी शेती करतो ना तो दादा, तो आम्हाला ना आज चिकन आणि भाकरी असं मस्त असा बेत आहे त्याच्याकडे. तर तो म्हटला काकू म्हणे स्वयंपाक नको करू म्हणे, मी पाठवतोय म्हणे डबा. तर ती म्हणजे सून आहे ना आता, तर ते पण म्हटली नाही म्हणे आता बाई म्हणे नका करू म्हणे तुम्ही आजवर का, आता तर उद्या जायचं आहे ना, जास्त भांडी काढू नका. तिला काय माहिती मी काय इकडे करते, पण जाऊ द्या आता आपलं काम असतं ते करायचंच असतं. तर जरा सगळी आवरावरी झाली, भांडी कुंडी आवरून झालेली आहे. नंतर आम्ही जेवणं वगैरे करू. आणि हा 3 वाजेला घरी आलो लग्न वगैरे लावून, आणि तेव्हापासूनचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तरी आता 8 वाजलेत बरं का.